हॅलो स्टुडंट, पुन्हा मी तुमच्या समोर आहे एका नवीन सिरीजसह. इंग्रजी वाचायला शिकणं खूप जणांना अवघड जातं, पण आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन पद्धत. अत्यंत सोपी असणार आहे, परंतु तुमच्यासाठी ती नवीन पद्धत असणार आहे. त्याचं कारण असं आहे स्टुडंट की आपण इंग्रजी वाचन फक्त सातच दिवसात शिकणार आहोत, त्यामुळे ही सर्व मेथड जी आहे ती सोप्यामध्ये पण लवकर कशी करता येईल या पद्धतीने याची सगळी रचना केलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला शब्द पाठांतर करावं लागणार नाही. ही सात दिवसाची सिरीज जर तुम्ही केली तर तुम्हाला इंग्रजी शब्द पाठांतराचा काही ताणच राहणार नाही. शब्द पाठांतराची तुमची कटकटच बंद होऊन जाईल. का? कारण याच्यामध्ये आपण अशा काही गोष्टी शिकणार आहोत की त्यामध्ये तुमचं इंग्रजीचे शब्द लेखन किंवा ॲटोमॅटिक त्याचं शब्द पाठांतर तुम्हाला होईल. म्हणजे पाठ नाही करावं लागणार, तर तुम्ही ॲटोमॅटिक त्याचे स्पेलिंग तयार करू शकणार आहात. फक्त एकच महत्त्वाची कंडिशन आहे, ती म्हणजे सातला सात व्हिडिओ हे तुम्हाला व्यवस्थित अभ्यासायचे आहेत आणि ज्या ज्या गोष्टी मी शिकवते आहे त्या प्रत्येक गोष्ट तुम्हाला जर आली, प्रत्येक गोष्ट व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पाहायचं आहे. फक्त ही एकच कंडिशन लक्षात ठेवा, कारण स्किप केलं की खूप सारे पॉइंट्स तुमचे जातात जे की तुम्हाला माहीत नसतात. तुम्हाला वाटतं फक्त की आम्हाला हे माहिती आहे. जसं आजही बोर्डवर तुम्हाला काही गोष्टी दिसत असतील त्यातही मी तुम्हाला भरपूर साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी सांगणार आहे, पण तुम्हाला ते वाटतील कदाचित की हो आम्हाला हे येतं, पण अजिबात नाही, तुम्हाला हा भाग येत नाही. आणि मी हे ज्या मेथडनी सांगणार आहे की पुढचे जे आपल्याला सात दिवस सगळा अभ्यास करायचा आहे त्यासाठी तुम्हाला आज मी जे समजावून सांगणार आहे that is very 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 important. Okay, so skip अजिबात करू नका. ही नवीन मेथड शिकण्यासाठी आजचा व्हिडिओ जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि हो, ज्यांना शब्द पाठांतर करणं अवघड जातं त्यांच्यासाठी, ज्यांना इंग्रजी वाचन अवघड जातं त्या सर्वांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सो मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन सिरीजमध्ये, ज्याचं नाव आहे इंग्रजी वाचन शिका फक्त सातच दिवसात. खूप जणांना वाटेल हे कसं काय शक्य आहे, पण मी शक्य करून दाखवणार आहे आणि तुम्ही ते पाहणार आहात. आणि तुम्ही अगदी अगदीच सातच दिवसात तुम्ही इंग्रजी वाचन शिकणार आहात. नुसतं वाचन नाही तर शब्द पाठांतर सुद्धा, कारण या सिरीजमध्ये तुमची शब्द पाठांतराची कटकट ही कायमची बंद होणार आहे. ओके, सो आता पाहूया आपण की आपल्याला काय करायचं आहे. ओके, शब्द पाठांतराची कटकट बंद याच्या पुढे तुम्ही कसल्याही प्रकारचं स्पेलिंग जे आहे ते तुम्ही ऑटोमॅटिकच तयार करू शकणार आहात. फक्त जे व्हिडिओ स्किप करतील त्यांना ते जमणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. सो त्यासाठी प्रत्येक पॉइंट नीट ऐकायचा आहे. चला तर मग बघूया. आता पहा, फर्स्ट डे आहे. फर्स्ट डेला आपल्याला माहिती आहे सगळ्यात महत्त्वाचं असेल इंग्रजी वाचनासाठी आणि तुम्हाला शब्दांचे स्पेलिंग जर यायचे असतील. ओके, बघा, वाचन प्लस स्पेलिंग ह्या दोन गोष्टी जर तुम्हाला शिकायच्या असतील तर त्यासाठी तुम्हाला इथे दिलेले हे जे सर्व उच्चार आहेत ते महत्वाचे आहेत. आपल्याला माहिती आहे इंग्रजी जी आहे ती ए बी सी डी अशा प्रकारे झेड पर्यंतचे लेटर आहेत, माझे एक्स पर्यंतच बसलेले आहेत. सो मी पुढचे लेटर्स तोंडी सांगणार आहे तुम्हाला. सो झेड पर्यंतचे जे लेटर्स आहेत ते सव्वीस लेटर्स असतात आणि सव्वीस लेटर्स मध्ये पाच लेटर्स जे आहेत A E I O U, okay, A E I O आणि यू, हे जे पाच आहेत यांना आपण स्वर म्हणतो. आणि हे पाच सोडून हे जे इथं सव्वीस लेटर्स मी लिहिलेले आहेत त्यातले स्वर सोडून बाकीचे जे आहेत त्याला म्हणतो आपण कॉन्सोनंट किंवा व्यंजन. ओके, सो हे जे व्यंजन आहेत किंवा स्वर आहेत ह्या प्रत्येकाला इंग्रजीमध्ये एक उच्चार असतो. आपण एखाद्या शब्दाचं वाचन कशा पद्धतीनं करतो? आपण असं वाचतो का की सी ए पी? मी जर तुम्हाला म्हटलं वाचा बरं इंग्रजी, हा मॅडम ठीक आहे मी वाचते सी ए पी, हा हे वाच बरं बेटा, हा हो मॅडम येतं, बी ई एल एल, हो मॅडम, पुढचं वाच बरं बेटा, जी ए टी ई, असं वाचतो का आपण? अजिबात नाही. हे तर आपलं एबीसीडी म्हणणं झालं किंवा अल्फाबेट ओळखणं झालं. मग आपण कसं वाचतो? आपण याला वाचणार कॅप, ओके, याला वाचणार बेल, याला वाचणार गेट, राईट. सो आपण जे हे शब्द वाचले ते आपण त्या शब्दांचे उच्चार वाचले, गेट, बरोबर आहे. सो स्टुडंट, हे महत्वाचं आहे की प्रत्येक अल्फाबेट जे आहे त्या प्रत्येक अल्फाबेटला इंग्रजीमध्ये काही उच्चार असतात आणि हे उच्चार जे आहेत बघा अल्फाबेट सव्वीसच आहेत परंतु सव्वीस अल्फाबेट्सचे उच्चार मात्र खूप जास्त होतात. या पाच स्वरांचेच, फक्त पाच स्वरांचेच चौवेचाळीसच्या वर उच्चार होतात. विचार करा, फक्त पाच स्वर पण त्यांचे उच्चार चौवेचाळीसच्या वर होतात. शिवाय जे आपले इथे व्यंजन आहे ते पण बघा, जसं की ब दिलेला आहे, ब चे उच्चार बघा, ब पण होतो भ पण होतो. सी लेटर आहे, सी लेटरचा उच्चार क पण होतो स पण होतो. डी लेटरचा उच्चार ड पण होतो ज पण होतो. मग हे सगळं काय आहे आणि हे उच्चार असे वेगवेगळे होतात त्यामुळे आपल्याला वाचायला येत नाही. चला तर मग आज सगळे उच्चार समजून घेऊया. आणि हे सर्व उच्चार बघा मी सांगत असताना बिलकुल व्हिडिओ स्किप करायचा नाही, कारण या उच्चारामध्येच सगळं तुमचं इंग्रजीचं वाचन लपलेलं आहे. ओके, सो अजिबात व्हिडिओ स्किप करायचा नाही. सो आता बघूया कसे कसे उच्चार होतात. बघा, लेटर ए आहे, हा स्वर आहे. सो जे जे स्वर आहेत त्या स्वरांचे उच्चार हे पाच ते सहा होतात प्रत्येक स्वराचे उच्चार. फक्त उदाहरण म्हणून मी इथे तीन दोन तीन दोन असे उच्चार लिहिलेले आहेत. सो लेटर ए चा उच्चार कधी कधी ॲ होतो, कधी अ होतो, कधी ए होतो. मग काय करायचंय आपण, तर जसे मी इथं लिहिलेले आहेत हे उच्चार, तर ते तशाच पद्धतीनं तुम्हाला पाठ करायचे आहेत. जसं की एचा उच्चार ॲ, अ, ए. सध्या तुम्ही तीनच करा, अजून तीन आपण नंतर पाहणार आहोत. सो त्याच्यानंतर बी चा उच्चार काय होतो, बी चा उच्चार ब, भ, किंवा तुम्ही असं उलट सुद्धा पाठ करू शकता, बी ब, बी भ, सी क, सी स. ओके, या पद्धतीने एक एक उच्चार पाठ करा, डी ड, डी ज. सो याच मेथडनी सगळे अल्फाबेट जे आहेत ते पाठ करायचे आहेत. नक्कीच तुम्हाला इथं एक एकच उच्चार माहिती असतील, पण मी इथे तुम्हाला एकापेक्षा जास्त उच्चार कसे होतात ते समजावून सांगणार आहे. सो हे सगळे उच्चार याच मेथडनी पाठ करायचे आहे. आता बघा, ॲ उच्चार कसा होतो, सी ए टी ॲ, कॅट, क ॲ ट, कॅट. इथे मात्र याचा उच्चार अ असा होतो, बॉल, अ. इथे कॅट मध्ये ॲ उच्चार झाला, इथं केक मध्ये ए उच्चार झाला. सो अशा पद्धतीनं ए चे उच्चार वेगवेगळे होतात. तसंच बी चा उच्चार बघा, बी म्हणजे इथं ब पासून सुरुवात होते, ब उ क, बुक, हा झाला बुक, राईट. तशाच पद्धतीनं इथं जर पाहिलं तुम्ही तर इथं बी एच सोबत आहे, तर हा शब्द होतो भारत. भारत हे एक नाव आहे, पण त्याच्यामध्ये पण भ मध्ये ब हा उच्चार आहे, तो त्यामध्ये लपलेला असतो. बी एच ला भ म्हणतो आपण, त्यात ब पण असतो, ब आणि ह मिळून भ तयार होतो. सो याच्यात पण भ येतं. आता इथं जर तुम्ही पाहिलं तर या शब्दाचा उच्चार असतो थंब, याचा उच्चार असतो थंब. याचं कारण असं आहे की इथं बी लेटर जे आहे ते बी लेटर सायलेंट आहे. सायलेंट म्हणजे बघा की असे काही लेटर्स असतात की जे लेटर वाचल्या जात नाही, त्याचा उच्चार वाचायचा नसतो. म्हणजे इथं थ म आणि ब नाही म्हणायचा, थंब म्हणायचं नाही, सो थंब म्हणतो आपण. सो इथं बी हा सायलेंट आहे, राईट. बी हा इथं सायलेंट आहे. म्हणजे बघा बी चे उच्चार किती होतात, एक ब पण उच्चार असू शकतो, ब पण असू शकतो आणि तो सायलेंटही असू शकतो. लक्षात घ्या, हे जर सगळं तुम्ही शिकलात तर तुम्हाला जेव्हा एखादं स्पेलिंग लिहायचं असेल तेव्हा ते पाठ नाही करावं लागणार, ते तुम्हाला ऑटोमॅटिक येईल. कारण तुम्हाला ब चे उच्चार तीन माहिती आहेत, ब माहिती आहे, भ माहिती आहे.
आणि तो कधी कधी सायलेंट असतो हे पण तुम्हाला कळेल. म्हणजे तुम्ही जेव्हा स्पेलिंग वाचाल किंवा लिहाल तेव्हा तुम्हाला कळतं. आता हे कुठे सायलेंट असतं त्याचे रूल्स आहेत, ते रूल्सही आपण लवकरच पाहणार आहोत. सो त्याच्यानंतर बघा क चा उच्चार हा, सॉरी इथं मी गेट लिहिलंय, सॉरी. सो हा उच्चार आहे आपला कॅप, कॅप, राईट. सो इथं सी चा उच्चार क आलेला आहे, कॅप, पण इथं सेल, सिटी, स उच्चार आहे, सेल, सिटी. इथं जर पाहिलं तर च उच्चार आहे बघा, इथे अजून एक लिहायचा उच्चार राहिला च. आता इथं जर लेटर सी आहे पण सी च्या सोबत एच जर आलेला असेल तर त्याचा उच्चार च होतो, च. आता आपल्याला क आणि स माहित असेल आणि जर शब्द चेअर आला, चेअर आला तर त्यावेळेस कसं वाचावं, मग काहीच समजणार नाही. चेंबर आलं कसं वाचायचं? सो सी एच ला तुम्ही क वाचणार का, इथं केअर वाचणार का, तर नाही. तर तुम्हाला त्यासाठी हे माहित पाहिजे की क चे उच्चार क होतो, स होतो, च होतो, राईट, क्लिअर. नेक्स्ट ड चा उच्चार बघा. जनरली आपल्याला असं वाटतं की ड चा उच्चार डच होतो, पण ड चा उच्चार ड पण होतो, ज पण होतो आणि द सुद्धा होतो. लक्षात घ्या, द सुद्धा होतो. जेव्हा आपण नावांचे स्पेलिंग लिहितो त्यावेळेस द सुद्धा उच्चार होतो, राईट. जसं की सपोज आपल्याला नाव लिहायचं आहे दैवशाला, तर दैवशालाचं स्पेलिंग डी पासून सुरू होतं. सो याच्यासाठीच अर्थ काय होतो की ड च्या उच्चारासाठी ड च्या उच्चारासाठी आपण डी म्हणत असतो. सो the हा पण उच्चार होतो. सो बघा आता इथं कसा ड, डॉक्टर, इथं ड आहे, पण याच्यात जर पाहिलं तर एज्युकेट, याचा उच्चार काय आहे, एज्युकेट, एज्युकेट. काही काही ठिकाणी लहान अक्षर दिसत असतील, स्पष्ट दिसत नसतील, वेट, मी तुम्हाला स्क्रीनशॉट काढण्यासाठी एका बाजूला सरकेल, तेव्हा तुम्ही त्याचा पूर्ण स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तुमचा मोबाईल जो उभा आहे तो तुम्ही आडवा केलात तर तुम्हाला हे सगळं व्यवस्थित मोठ्या अक्षरामध्ये दिसू शकतं. सो बघा त्यानंतर इथं बघा एज्युकेट म्हणजे इथं डी चा उच्चार ज झाले आहे, बघा डी चा उच्चार ज झालेला आहे. जर हे माहित नसेल तर शब्द कसा पाठ कराल, त्यासाठी ड चा उच्चार ज होतो हे पाठ करा. ओके, ब्रिज मध्ये पण बघा ब्रिज ज उच्चार होतो, ब्रिज, ब्रिज लिहिताना ज लिहितो पण उच्चार ज होतो. सो ब्रिज म्हणजे हा ज उच्चार आहे. सो अशा पद्धतीनं आपल्याला ज्या वेळेस स्पेलिंग लिहायचे असतात, वाचायचे असतात, लिहिताना पण आपल्याला हे उच्चाराचे नियम लक्षात घ्यावे लागतात. म्हणजे ते लेटर काय आहे, त्याचा उच्चार काय होतो, उच्चार महत्वाचा आहे. सगळ्यात मोठं वाचनातलं जर कोणतं रहस्य असेल स्टुडंट्स तर ते आहे उच्चार. How to pronounce a word, एखादा शब्द कसा उच्चारावा किंवा तो जसा उच्चारला जातो त्याच्यानुसार त्याचं शब्दाचं स्पेलिंग तयार होत असतं. त्यामुळे इंग्रजी वाचता पण येणार आहे आणि लिहिताना सुद्धा हे लक्षात बसेल. आता ई बघा, सो ईचा उच्चार ए आहे, अ आहे, ई आहे, तिन्ही याच्यामध्ये दिसेल. ए म्हणजे मात्रा, सो इथं उच्चार येईल याचा बेल, इथं येईल हर म्हणजे अ चा उच्चार आला बघा, हा अ चा, ई आहे पण ह र अ चा उच्चार. इथं मीट म्हणजे ई चा उच्चार आहे. असे अजूनही वेगवेगळे ई चे उच्चार आहेत, ते आपण लवकरच शिकूया. एफ चे उच्चारात बघा काही वेगळे पण नाहीये. एफ चा उच्चार फ होतो, फिश, फॅन, फॉल, फील या प्रकारच्या प्रत्येक शब्दामध्ये तुम्हाला फ उच्चार दिसेल. काफ, एफ शेवटी जरी आला तरी फच उच्चार आहे. त्यानंतर जी, जी चे दोन उच्चार होतात, लक्षात घ्या, ग आणि ज. हे पण फार कन्फ्यूज करणारे शब्द आहेत. सो कधी ग येतो आणि कधी ज येतो हे आपण पाहणारच आहोत. तर इथे आहे ग चा उच्चार, सॉरी जी चा उच्चार ग, गे, ट, आणि इथं मात्र आहे जे ल. लेटर जी च्या नंतर जर ई I Y हे शब्द जर आलेले असतील तर स्टुडंट्स ग चा उच्चार, सॉरी जी चा उच्चार ग न होता ज होत असतो. हे रूल्स जे आहेत ते आपण व्हिडिओमध्ये वेगवेगळे सेपरेटली पण समजावून सांगितलेले आहेत, त्याचे पण व्हिडिओ आहेत आपले. सो जरूर तेही व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. इंग्रजी वाचनाच्या सिरीज आपल्या इतरही चालू आहेत, त्यासोबत महत्त्वाची सूचना, spoken English class आपला चालू आहे, त्याचे व्हिडिओ दररोज मी टाकते आहे. या सिरीज सोबत ते पण व्हिडिओ येणारच आहेत. त्याच्या आजपर्यंत तीन व्हिडिओ झालेले आहेत, आज चौथा येईल. सो तेही व्हिडिओ तुम्ही पाहायचे. इथून पुढे कदाचित दररोज तुम्हाला दोन व्हिडिओ येतील. सो वेट करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून की तुम्हाला माझा व्हिडिओ आला की तुम्हाला समजेल. सो वेळेनुसार कधी दोन कधी एक याप्रमाणे व्हिडिओ येतील इथून पुढे. सो लक्षात ठेवा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येते. सो नुसतं सबस्क्राईब करू नका, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळते आणि तुम्हाला पटकन कळेल की मॅमचा व्हिडिओ आलेला आहे. सो तुम्ही दोन जरी व्हिडिओ आले तर तुम्ही ते पाहू शकाल आणि हे लक्षात ठेवा आणि सांगा तुम्ही ज्यांना व्हिडिओ शेअर केलेत की इथून पुढे दोन व्हिडिओ सुद्धा मॅमचे येणार आहेत. एक स्पोकन इंग्लिशचा येणार आहे, ती सिरीज पण सध्या खूप गाजते, त्यामधून तुम्हाला ग्रामर पण शिकता येणार आहे, त्याचा उपयोग वाचनासाठी पण होणार आहे. त्यामुळे स्पोकन जरी तुम्हाला शिकायचं नसेल तरी ती सिरीज अवश्य पहा जर ग्रामर पक्क करायचं असेल तर. पहा स्टुडंट्स, एफ चे उच्चार सेम आहेत, जीचा उच्चार ग किंवा ज आपण पाहिला. त्याच्यानंतर एच चे उच्चार पहा, आता एच चा उच्चार इथं ह आहे, परंतु जर तुम्ही हे शब्द पाहिले, ओके, सो या शब्दांमध्ये पहा इथं हा शब्दाचा उच्चार आहे अवर, म्हणजे याच्यात एच सायलेंट आहे, इथं एचच्या सोबत एच आहे तर इथे तुम्हाला ह चा उच्चार करायचा नाही. तर एचच्या सोबत एच जेव्हा येतं तेव्हा त्याचा उच्चार श होतो. इथे एच सायलेंट म्हणू शकता तुम्ही, पण हा एच चा उच्चार करायचा नाही. तसंच chair, C H T H याच्यासोबत जेव्हा एच येतं तेव्हा त्या एच चा वेगळा उच्चार करायचा नाही, तो सायलेंट सारखा राहतो, हे लक्षात ठेवा. आता हे आपल्याला समजत नाही त्यामुळे स ह असा आपण उच्चार करतो, पण तसा तो होत नाही. त्यानंतर बघा आई, आईचे दोन महत्वाचे उच्चार आहेत, ई आणि I. So याचे इतरही वेगळे उच्चार आहेत, बघूया. फील, काईट, याच्यामध्ये आई उच्चार आला, काइंड मध्ये आई आला आणि फील मध्ये ई आला. Feel, feel, clear. Next बघा ज, ज चे उच्चार सेम आहेत, लेटर ज, जे चे उच्चार ज, जसं की जाम, जी. आता के चे उच्चार पहा, के चा उच्चार क पण होतो आणि कधी कधी के सायलेंटही असतो, बऱ्याच वेळेला असतो. सो सायलेंट असल्यावर फार प्रॉब्लेम होतो, काय वाचावं. जसं की for example K N O W, बरेच जण ह्याला क्नो वाचतात, क्नो. सो हा क्नो नाही, काय वाचावं कन्फ्यूज होतो, क्नो नाही आहे हे पण कळतं, असा काही उच्चार नसतो. पण मग काय, तर के इथं सायलेंट आहे, इथं पण सायलेंट आहे. जनरली एनच्या अगोदर जर के आलेला असेल तर तो सायलेंट असतो, असा रूल आहे. सो क चा उच्चार क, के चा उच्चार क असतो आणि जसा इथे आहे तसा तो सायलेंट पण असतो. ओके, एस आय एल लिहिलेला आहे मी, म्हणजे सायलेंट. एल चा उच्चार हा एल सारखा होतो, लॅम्प, आणि लेटर के किंवा डी च्या आधी जर एल आलेला असेल तर तो सायलेंट असतो. फॉर एक्झाम्पल इथं टॉक, एल चा उच्चार नाही वाचायचा, ह्याला काय वाचायचं, टॉक. एल चा उच्चार ल घ्यायचा नाही, कारण तो के च्या आधी एल आलेला आहे. डी च्या आधी पण आलेला असेल तर तो वाचायचा नाही. सो ह्या गोष्टी सगळ्या जर तुम्हाला माहीत असतील तर सांगा बरं मला, कशाला शब्दपाठ करावे लागतील? ॲटोमॅटिक शब्द जमणार नाहीत का? ज्यांना शब्दांचं स्पेलिंग शिकायचे आहे, ज्यांना लिहायला शिकायचे, त्या सर्वांना व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांना वाचता पण आलं पाहिजे. सिरीजच किती आहे, फक्त सात दिवसाची. नवीन पद्धतीनं आपण सगळं काही शिकणार आहोत. सो बघा, एमचा उच्चार म नेहमीप्रमाणे आहे, मॅ न म, स्मोक स्मो, म चा उच्चार. एनचा उच्चार पण त्याच पद्धतीने आहे, न, नेस्ट, मॅट. ओ चे उच्चार दोन होतात, ओ किंवा ऑ. सो बॉक्स मध्ये अ चा उच्चार आहे आणि बोन मध्ये ओ चा उच्चार आहे. क्लिअर? सो या पद्धतीने हे उच्चार होतात. त्याच्यानंतर इथून पुढचे उच्चार आहे आपण बघूयाच, पण मी तुम्हाला म्हटलं होतं की मी तुम्हाला स्क्रीनशॉट काढायला वेळ देईल. सो आपण स्क्रीनशॉट घेऊया, चालेल. Take screenshot.
ओके, येस, तुमचा नक्कीच स्क्रीनशॉट झाला असेल, राईट. तर आता बघूया पी चा उच्चार प, जसं की पेन ऍपल मध्ये आहे. आता क्यू चा उच्चार लक्षात घ्या. क्यू चा उच्चार हा क्व होतो, क्व. क्यू लेटरचा उच्चार क्व होतो, क ला व जोडायचा आहे, क्व. जसं की क्वीन, क्विक. आणि याची एक गंमत माहिती का तुम्हाला? याची गंमत अशी आहे की क्यूचे जेवढे काही शब्द आहेत तर त्याच्यासोबत क्यूच्या नंतर you later येतच येतो, त्याशिवाय पुढचं स्पेलिंगच तयार होत नाही. तेव्हा तुम्ही इथून पुढे क्व शब्दाचा उच्चार आला की तुम्ही क्यूच्या सोबत काय लिहिणार आहात? यू. शब्द पाठ करायची गरज आहे का? क्वीन, क्विक, क्वॅक पटकन तयार करू शकाल का? कारण क्यूच्या सोबत यू येतं हे तुम्हाला आता माहीत झालंय, हो की नाही? सो बघा, आहे का शब्द पाठांतराची कटकट बंद होणार आहे की नाही? आजच्या हा एकाच व्हिडिओत नाही होणार आहे हे पॉसिबल, इथून तर सुरुवात आहे. यातले सगळे सातला सात व्हिडिओज तुम्ही केअरफुली पहा, वाचनही जमणार आहे आणि शब्द पाठांतर करायची तर गरजच पडणार नाही. सो बघा, र आर साठी र, रॅट. आता ड्रम सारखा शब्द ड्र, ट्र, याच्यामध्ये पण र येतो, पण तो असा थोडासा अद्दर असा म्हणायचा असतो. र र ड्र ड्र म्हणजे तो असा आवाज करून तोंडामधून तो बाहेर पडत असतो, ड्र ट्र ट्र. तर हा पण एक वेगळा उच्चार असतो रचा, तो समजून घ्या. त्यानंतर एसचा उच्चार स पण असतो, ज पण असतो. ज कुठे असतो, स कुठे असतो, स तर माहितीच आहे, कॉमन आहे ना. सो जनरली एस न सुरू होणारे मध्येही असू शकतो. सो कुठेही असला तरी स हा एक कॉमन उच्चार आहे. पण ज उच्चार बघा, जसं की याच्यामध्ये डॉग्स, डॉग्स, गच्या सोबत ज उच्चार होतो याचा, डॉ ग ज, डॉग्स, राईट. इथं ज उच्चार झाला यसचा, डॉग्स म्हणत नाही आपण, डॉग्स. त्यानंतर has, has, H A S, has, जचा उच्चार करतो, लेटर एस लिहितो पण जचा उच्चार करतो. आहे की नाही गंमत? कितीतरी वेगवेगळे उच्चाराचे हे नियम आहेत. हे कधी कोणी शिकवलंय का? अजिबात नाही. हेच बारकावे समजून घ्यायचे असतात, म्हणून स्किप नाही करायचं. सो नेक्स्ट बघा, टचा उच्चार, लेटर टी चा उच्चार ट होतो, श होतो आणि द सुद्धा होतो. तीन उच्चार आहेत टी चे. Can you imagine? So बघा, टी चा उच्चार टॉप, ट सारखा. नेशन, नेशन मध्ये श सारखा उच्चार आहे. जेव्हा जेव्हा T I O N spelling येतं तेव्हा टी चा उच्चार श असतो. टी आय सोबत जरी आलेला असेल तरी शियल, हा टी चा उच्चार श सारखा होतो. पार्शियल. ओके, सो तशाच प्रकारे आता दिस शब्द बघा, दिस आपण धिस म्हणतो, बरेच जण त्याला धिस शब्द वाचतात, T H I S this. So this नाही, ध नाही वाचायचा, it is this, this, the the वाचायचे. So इथे पहा हा शब्द काय होईल मग, दिस, दिस, राईट. सो बघा दी आणि स, तर द उच्चार होणार आहे, the, this. Clear. यूचा उच्चार इथं होणार आहे अ, कप, रूल, you, rule, यूचा उच्चार, ऊचा उच्चार. क्लिअर. सो त्यानंतर व्ही आणि डब्ल्यू चे उच्चार व सारखे होतात, जसं की वॉल आहे, व्हॅन आहे, ओट आहे, वॉक आहे, व चा उच्चार. एक्स चा उच्चार मात्र कधी कधी एक्स होतो, क्स होतो, कधी कधी एक्स होतो. त्याच्या नावासारखा म्हणजे एक्स, आणि बऱ्याच वेळेला क्स असा उच्चार होतो, क आणि स. सो क आणि स बघा याच्यात होतो, बॉक्स, बॉक्स, क अर्धा आणि स असा क्स, क्स, कस, क्स असा उच्चार होतो. आणि एक्सचा उच्चार जसा की एक्स रे, एक्स रे. सो या पद्धतीनं एक्सचे उच्चार होतात. काही जागा नाही पुरलेली आहे, त्यामुळे एक्सच्या नंतर वाय लेटर येतं, वायचा उच्चार एकच आहे, य म्हणजे या, यस, याच्यामध्ये जसा य उच्चार येतो तसाच. त्याच्यानंतर झेड आहे, झेडचा उच्चार झ, झ, राईट. सो झ as in zebra, jeep, jeep किंवा झेब्रा याच्यामध्ये जसा येतो तसा हा झचा उच्चार येतो. सो स्टुडंट, मी तुम्हाला हे सगळे ए पासून झेड पर्यंतचे सर्व उच्चार वेगळ्या पद्धतीनं समजावून सांगितले. इथून पुढच्या ज्या बाबी आहेत त्या पण खूप वेगवेगळ्या पद्धतीनं मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यामुळे ही सिरीज जी आहे ती आपल्याला शब्द पाठांतरासाठी सुद्धा महत्त्वाची आहे. सायमल्टेनियसली कुठे कसे शब्दाचे स्पेलिंग लिहायचे हे पण मी तुम्हाला समजावून सांगेल. आणि याच्या पुढचा जो महत्त्वाचा भाग आहे तो पण एका नवीन पद्धतीनंच आपण शिकणार आहेत, कारण सिरीजचंच नाव आहे सात दिवसात इंग्रजी वाचन शिका, पण सोप्या आणि नवीन पद्धतीनं. सो शब्द पाठांतराची पण कटकट बंद होणार आहे, त्यामुळे ही सिरीज तर सात दिवस पाहावीच लागणार आहे. आणि जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनल तर सबस्क्राईब करून घ्यायचंच आहे. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, जे जे कोणी तुमचे रिलेटिव्ह फ्रेंड्स आहेत त्यांना जरूर व्हिडिओ शेअर करा. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला याच्याबद्दल कमेंट द्यायला विसरू नका. सो कमेंट जरूर करत जा, it inspires us. आमचं शिकवलेलं पाहता वाचता एक कमेंट टाकायला तर निश्चित वेळ काढा. Thank you so much for watching. Thank you, thank you.